नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
दूध भुकटी आयातीचा केंद्र सरकारने घाट घातला असल्याने जिल्ह्यातील दूध संघाबरोबरच उत्पादक शेतकऱ्यांना याचा फटका बसण्याची शक्यता असून दूध भुकटी आणि दुधाच्या दरावर परिणाम होणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सांगली जिल्ह्यात खासगी दूध संघामार्फत प्रतिदिन सुमारे तीस टन दूध भुकटीचे उत्पादन होते. गेल्या महिन्यात दूध भुकटीचा दर दोनशे वीस रुपये प्रति किलो होता. मुळात गेल्या एक दोन महिन्यांपासून दूध भुकटीची मागणी कमी झालेली आहे, त्यामुळे उठाव नाही. सध्या दूध भुकटीला प्रति किलो दोनशे रुपये दर आहे. गत महिन्याच्या तुलनेत भुकटीच्या दरात प्रति किलो वीस रुपयांनी घट झालेली आहे. त्यामुळे दूध संघ अडचणीत सापडलेले आहेत. त्यातच आता केंद्राच्या नव्या निर्णयाने दूध संघापुढे दूध भुकटी विक्रीची अडचण निर्माण झालेली आहे. दूध भुकटी आयात केली तर सांगलीतील संघाने तयार केलेली भुकटी विक्री कशी होणार असा प्रश्न संघापुढे आहे. परिणामी भुकटीच्या दरात घसरण होण्याची शक्यताही संघाने वर्तवलेली आहे. जिल्ह्यात गायी तीन लाख चोवीस हजार सातशे छप्पन्न तर म्हशी चार लाख त्र्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, एकूण आठ लाख अठरा हजार सातशे चोपन्न जनावरांची संख्या आहे. जिल्ह्यात सहकारी पाच, खाजगी अकरा, मल्टी स्टेट दहा असे सव्वीस संघ आहेत. या संघामार्फत दूध संकलन होते. जिल्ह्यात आजमितीस प्रतिदिन सुमारे पंधरा लाख दूध संकलन होते. जिल्ह्यातील दोन संघ दूध भुकटी तयार करतात. जिल्ह्यातील एकूण दूध संकलनापैकी एक लाख अकरा हजार एकशे पस्तीस लिटर दुधापासून भुकटी तयार केली जाते. जिल्ह्यातील एक संघ वगळता इतर संघाकडून गाईच्या दुधाला तीन पॉईंट पाच फॅट व आठ पॉईंट पाच एस एन एन एफ S N एफला प्रति लिटर अठ्ठावीस रुपये तर म्हशीच्या दुधाला नऊ फॅट व नऊ एन एस एफला एकोणपन्नास रुपये प्रति लिटर दर आहे. मुळात दूध दर कमी, त्यातच पशुखाद्याचे वाढते दर यामुळे पशुपालक मेटाकुटीला आलेला आहे. त्यातच आता केंद्राने दूध भुकटी आयातीचा निर्णय घेतला असल्याने दूध उत्पादक शेतकऱ्यांवरील नवे संकट ओढावणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.